बोल.
काय सांगा आता बोलायचं काय हो काय हे मी मला चक्कर येते हे म्हणल्यावर आता कडधान्य ही किती खायला सांगितले मला, कोण काय सांगते कोण काय, तर एक एक उपाय मी करीत राहते. तर माझ्या नातानं वेगळाच उपाय सांगितला आहे आता. एवढं ही काय केलं त्यांनी, एवढं ही काय आहे, ही काय हे आणले जाऊन त्यांनी कडुनिंबाचा पत्ता, लिंबाचा लिंबाचा पाला, कडुलिंबाचा पाला आणला ते का त्यांनी.
पाला मारायचं.
ते काय म्हणतो मला, त्याच्यातली काडी मोडून घे, त्याचे दात घासायचे, ते चावून खायचं, आधी चावायचं त्याला खायचं रस गिळायचा आणि पुन्हा त्याचे दात घासायचे आणि ते थुकून द्यायचं तो म्हणतो. आणि ही पानं 5 उठल्या उठल्या खा म्हणला मला, 5 पानं खायचे उठल्यावर झोपेतून, म्हणजे तोंड धुवून सकाळी सकाळी अनुशापोटी ही खायचं. आणि ही पाला जी आहे ती पाला पाणी गरम करते वेळेस त्याच्यात टाकायचा, पानं असं मुठभर घेऊन टाकायचे पानं, त्याला पाणी गरम झालं की त्याचा सगळा रस उतरतो त्याच्यामध्ये. मग त्या रस बकेटात पाणी ओतून घेतलं ना, त्या पाण्याने आंघोळ करायची, मग ते आपल्याला शरीराला बी चांगलं, कुठं काय हो काय असं समजा तोंडाला काय आलं ते जाणार, अंगातला रोग खाल्ल्यानं मधला आतला हे होतो. आणि वरून आंघोळ केली त्या पाण्याने, कडवट पाण्याने, कुठं लेप लावला कुठं काय तर ते
ज्याला गचकरण आहे ते गचकरण आहे ते जात.
गचकरणाचं म्हण, खाजवायचं कुठं काय असं धाबडं उठले अंगावर तर हे आता ते काजण्या कुठं काय ते झालं त्याच्यावर झोपायचं, काय ते आंघोळ केली ना सगळे रोग जातात.
ते लिंबाचं पाला आतरायचं चटाई असं आतरून
आता ही लय दुःख झाले समजा, तर ही खाली काहीतरी आतरून टाकायचं त्याच्यावर, मग हो काही लिंबाचा पाला पसरवायचा, हे बारीक सगळं पानं वरभरून घेऊन असं टाकायचं आणि त्या माणसाला त्याच्यावर झोपवायचं.
त्याच्याने लगेच
मग ते दाग धब्बे काय अंगाला खरजू झालेली कुठं काय झालं ना ते बरं होतंय ते असं म्हणतात. म्हणजे हे माझं नातू मला सांगतो, म्हणजे त्याच्यात तिकडं हॉस्टेलमध्ये हे असं करतात लोक, प्रयोगशाळा आहे त्यांच्या इकडं, कशापासून काय बनवते,
आयद्रा वेग ते
आयुर्वेदिक असं वस्तू काय पण त्याच्यात तयार होतात म्हणून. मग
त्याच्याने साबण पण तयार होतं.
हां, साबणं हे आणि मेडिसिन पण ह्याच्यानेच तयार होते म्हणतात, गोळ्या गोळ्या दवा गोळ्या पण ह्याच्यापासून त्याची ती प्रयोगशाळा कसली तरी आहे, ते शिकाय जातात.
नंबर 1 साबण.
त्यांनी मला बरोबर सांगितले. आणि तो बघा डबा द्यायला गेला आणि माझ्यासाठी काय आणले माझ्या नातानी, लिंबाचा पाला. आता मी माझ्या नवऱ्याने मूग, शेंगदाणे का काय हरभरा तिने भिजवायचं रात्री आणि सकाळ उठून त्यात कांदा टमाटर मीठ टाकून खायला सांगितलं. पण मला ते गिळवत नाही, थोडंसं एवढंसं खाल्लं, त्यांचं मान राखलं. पण आता मी जे सांगल मला काय सांगतील आता रक्तवाढीसाठी, कोण म्हणते बीट खावा, कोण काय म्हणते, दवा बी करते मी चालू आहे. दव्याच्या गोळ्या आता मला रक्तवाढीसाठी दिलेल्या आहेत ही गोळ्या, तर आता ती चालू आहे ते मला रक्तवाढीच्या गोळ्या. तर आता ही बी करून बघते माझ्या नाताचा उपाय आणि बघू मग काय फरक पडतोय काय नाही. तुम्ही पण मला नक्की सांगा कसा व्हिडिओमध्ये की काय रक्त वाढायला, हातापायाला हे काय असं मुंग्या येणे, चालताना पायाला असं मुंग्या यायच्या, पण एक असं जड जड लागणं हात, असं आजारावर मी खूप प्रयत्न करायला लागले. पण डॉक्टरनी मला म्हणले रक्त कमी आहे, मग त्या रक्तवाढीसाठी ही प्रयोग चालू आहे. तर कसा वाटला प्रयोग मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये करू शकता. मी आजारामुळं जास्त काय व्हिडिओ आता बनवत नाही. आणि आता 4 दिवस झालं मी हे डोकं दुख हे दुख होते मला. आता तो गोळ्याचा दवा चालू आहे. आणि बीट, शेंगदाण्याचे लाडू आणि काय राजगिऱ्याचे लाडू, गोड गुळ टाकलेले पदार्थ, आणि काय रे सकाळी अजून खारी, खजूर, हे असे हां खजूर, हे 3 वस्तू, 3-4 वस्तू, बीट, एवढे 4 पदार्थ सकाळी चालू आहे ते अनुशापोटी खायचे.
खजूर खारे कुठे?
मग आता किती मला आता फरक किती दिवसांनी पडते मला नाही माहिती. आता 2-3 दिवस झालं, आता बघू फरक पडला तर. पण आता जरा हाताला थोड्याशा मुंग्या कमी झाल्यात माझ्या, चालताना असं पाय जड वाटत नाही, आता थोडासा फरक पडला आहे. तर आता मला अजून 2-3 दिवसांनी काय फरक पडते बघू. आता हे बीट बीट खाल्ल्यानं म्हणतात रक्त वाढते, डॉक्टर तर म्हणजे काहीच रक्त नाही म्हणले. मग आता ते बघू ताकद एनर्जी कशी येते ती मी आता बघायला लागले. संध्याकाळ लिंबाच्या पाल्याचं उद्या करते ना, ही पण करून बघते.
लिंबाचा पाला.
ह्यानं पानं खा म्हणलाय तो, बघू काय होते. 2 पानं काय ह्याला काय हरकत आहे त्याच्या तिकडलं सांगितलं त्याने, मला आणलंय माझ्यासाठी खास त्यानं. मग आता ते मी उद्यापासून करणार आहे. तर कसा चांगला उपाय वाटला ते नक्की कळवा मला, नक्की कळवा. Bye bye.
Like करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्रायबर करा. लिंबाच्या पाल्यापासून काय काय होते ते पण सांगा मला.
औषध तयार होता.
आयुर्वेदिक किती गुणवंत आहे त्याच्यात ते पण सांगा. लिंबापासून, कडूलिंबाचं पाला झाड त्याचे किती उपयोग आहे ते मला सांगा. तुम्ही पण मला जेवढी माहिती आहे ती मी सांगितली, तुम्ही पण मला सांगू शकता रक्तवाढीसाठी काय काय करायला होतं मला सांगा कमेंट करून. बाय बाय. आता ठेवून देते मी बस.